Lokshahi Matdar म्हणजे माध्यम विश्वासाचं.
क्रांतिकारी जय भीम. राहुल सोलापूरकर या ज्या अभिनेत्याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही निषेध करतो, तीव्र निषेध करतो. आज महाराष्ट्रामध्ये सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून जनतेनं आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे आणि जनतेनं इतकं आंदोलन हातामध्ये घेतलेलं आहे, त्याचा दबाव पडलेला आहे धनंजय मुंडे यांच्यावरती आणि राजकीयदृष्ट्या आज धनंजय मुंडे अडचणीमध्ये आहे, त्यांना राजीनामा द्यावाच लागेल. परंतु हे जे काही राहुल सोलापूरकर आहेत, हे जे अभिनेते आहेत, यांनी जनतेचं लक्ष धनंजय मुंडेहून हटलं पाहिजे, संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणजे आंदोलन चालू आहे ह्याच्यावरून लक्ष वेगळ्या ठिकाणी नेलं पाहिजे म्हणून हे वक्तव्य केलेलं आहे, याचाही आम्ही निषेध करतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावाच लागेल आणि राहुल सोलापूरकर यांच्यावरती महाराष्ट्र द्रोहाचा लवकरात लवकर सरकारने गुन्हा दाखल करावा, अन्यथा सोलापूरमध्ये जाऊन आम्ही ह्या अभिनेत्याच्या विरोधामध्ये आंदोलन करणारच आहोत आणि लवकरात लवकर यांनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा जे काही दुष्परिणाम या महाराष्ट्रामध्ये होतील त्यांना भोगावे लागेल. आणि सरकारला आमची विनंती आहे की लवकरात लवकर अशा हरामखोर माणसावरती देशद्रोहाचा आणि महाराष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. जय भीम, जय भारत.